शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकवले. स्त्री शिक्षणाचे बीज रोवले, सन्मानाने जगायला शिकवले. आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले. आत्मविश्वास दिला असा की पाऊल नेहमी पुढेच पडले. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनातील अंधार नष्ट करून त्यांच्या आयुष्य ज्ञानाच्या प्रकाशाने भरून टाकले व प्रवाहाच्या विरोधात जाऊन आपले आयुष्य स्त्री शिक्षणासाठी समर्पित केले. अशा थोर व्यक्तिमत्व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज तीन जानेवारी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या अशा क्रांतीज्योतीस माझा प्रथम प्रणाम, प्रथम प्रणाम. तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे सावित्रीबाई यांचा जन्म झाला. त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई व वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील. अवघ्या नवव्या वर्षी त्यांची ज्योतिराव फुले यांच्याशी लग्नगाठ जुळली. ज्योतिराव फुले हे काही साधेसुधे माणूस नव्हते, एक जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच होते. त्यांनी स्त्री शिक्षणाचा निर्धारच केला असावा. त्यांनी प्रथम सावित्रीस लिहायला वाचायला शिकवले व साक्षर केले. सावित्रीचा घेऊन वसा गाठली यशाची शिखरे. सावित्रीचा घेऊन वसा गाठली यशाची शिखरे. परंपरेचा तोडून पिंजरा, मुक्त झाली पाखरे, मुक्त झाली पाखरे. सावित्रीबाई व ज्योतिराव फुले या दोघांनी मिळून समाजातील मुलींना शिकवण्याचा निर्धार केला. अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली व सावित्रीबाई पहिल्या शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. बघता बघता त्यांनी अठरा शाळा काढल्या व आपले स्त्री शिक्षणाचे कार्य चालूच ठेवले. पण या दिव्य कामासाठी त्यांना खूप संकटाचा सामना करावा लागला. ते जेव्हा स्त्री मुलींना शिकवायला जात असत तेव्हा त्या समाजातील लोकांनी त्यांच्या अंगावर शेण, माती, गोळा, दगडगोटे फेकले. पण त्यांनी त्यांना काहीच बोलले नव्हते, कारण त्यांच्या उरात एकच विचार स्त्री शिक्षणाचा. पण असे अनेक अनेक संकट त्यांच्या अंगावर आले. त्यांची सहनशीलते सहनशीलतेचा अंत झाला व त्यांच्या वाटेत जो आडवा येईन त्याच्या त्यांनी सरकन कानाखाली व लावली व सडेतोड उत्तर दिले. या प्रसंगानंतर त्यांच्या वाटेत आडवे कोणच आले नाही. त्यांनी त्या काळी सावित्रीबाईंनी सतीच्या प्रथेस व विधवा केशवपणास विरोध केला. विधवा काशीबाईच्या मुलाला दत्तक घेऊन त्याचा सांभाळ केला व डॉक्टर बनवले. पुण्यात प्लेगची साथ आली होती तेव्हा सावित्रीबाईंनी स्वतः प्लेगच्या रुग्णांसाठी दवाखाना उघडला व प्लेग हा संसर्गजन्य रोग आहे, तो आज ना उद्या आपल्यालाही होणार हे माहीत असून सुद्धा त्यांनी प्लेगच्या रुग्णांचा रुग्णांची स्वतः सेवा केली. अखेर समाजासाठी, समाजातील लोकांसाठी त्यांनी मरणाचेही आनंदाने स्वागत केले. अखेर समाजासाठी, समाजातील लोकांसाठी त्यांनी मरणाचेही आनंदाने स्वागत केले. अखेर त्यांनाही प्लेगची लागण झाली व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांची प्राणज्योत मालव मालवली. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणते, क्रांती ज्योती म्हणून अजरामरती जगी, क्रांती ज्योती म्हणून अजरामरती जगी. आम्ही अभिमान आहे आम्हाला, आम्ही सावित्रीच्या लेकी. अभिमान आहे आम्हाला, आम्ही सावित्रीच्या लेकी. धन्यवाद.